नमस्कार मित्रांनो, काल पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून काही मोठ्या योजना सुरू करण्यात आली आहेत आणि या योजनांपैकीच एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेची सविस्तर माहिती म्हणजेच कोणत्या महिला पात्र होतील, कागदपत्रे कोणकोणती लागतील, फॉर्म कसा भरायचा आणि कधीपासून हे 1500 रुपये मिळणे सुरू होईल, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, काल अर्थसंकल्पात घोषणा केल्यानंतर कालच या योजनेचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. म्हणजेच ही योजना राज्यात राबवण्यासाठी तात्काळ मंजुरीसुद्धा देण्यात आली आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा हे जाणून घेण्यापूर्वी या योजनेच्या अटी आणि पात्रता काय आहे हे या GRच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यासाठी काल दिनांक 28 जून 2024 रोजी निर्गमित केलेला हा शासन GR आहे. तर यामध्ये शासन निर्णय काय आहे पहा. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांचे आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेचा उद्देश काय आहे पहा. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. त्याच्यानंतर मित्रांनो, योजनेचं स्वरूप कसं असणार आहे पहा. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच DBT अंतर्गत बँक खात्यात दरमहा 1500 इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत ते पहा. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वयोगटातील विवाहित तसेच विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या सर्व महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्याच्यानंतर पुढे पहा, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत तसेच सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त नसावे. आता मित्रांनो, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ते पहा. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा राज्यातील जन्मदाखला, त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर बँक खाते पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तर ही कागदपत्रे लाभार्थ्याला लागणार आहेत. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज कसा करायचा. तर पहा, योजनेसाठी अर्ज हे पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरले जातील. तसेच ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही अंगणवाडी केंद्रात किंवा ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध केली जाईल आणि अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल, म्हणजेच ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी कुठल्याही प्रकारची फी नसेल आणि अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित असणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. तसेच eKYC करण्यासाठी कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड घेऊन जायचं आहे. आणि आता मित्रांनो, शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा पहा. महिलांना 1 जुलैपासून अर्ज करता येणार आहेत आणि अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 15 जुलै असणार आहे. त्याच्यानंतर 16 जुलै रोजी यादी प्रकाशित केली जाईल. तसेच 10 ऑगस्ट 2024 रोजी लाभार्थ्यांचे बँकेमध्ये eKYC केली जाईल आणि 14 ऑगस्ट 2024 रोजी पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात या योजनेचे 1,500 रुपये लगेच जमा केले जातील आणि तिथून पुढे प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत या योजनेचा हप्ता महिलांना देण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, काल पावसाळी अधिवेशनामध्ये महिलांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी योजना सुरू करण्यात आली आहे आणि या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी GR निर्गमित करून तात्काळ मान्यतासुद्धा दिली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.